शिक्षकांनी प्रयत्न केला पाहिजे. वर्गातील विजेचे बल्ब, फॅन, संगणकासाठी दिलेलं करंट हे सुरक्षित ठिकाणीच लावण्याचा प्रयत्न करावा. बटन बोर्ड विद्यार्थ्यांना पोहोचू नये अशा प्रकारे उंचीवर लावावे. वायर कट नसणे, विजेबद्दल माहिती असणे. विजेचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक AC आणि दुसरं DC. AC current convert to DC current, then the current may be supply in a body, that current is very danger. त्यामुळं या करंटबद्दल माहिती किंवा विजेबद्दल माहिती सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे त्यापासूनची सुरक्षितता विद्यार्थ्यांना सांगून त्यापासून विद्यार्थी सुरक्षित कसे राहतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केलं की विद्यार्थी हा विजेपासून, त्या धोक्यापासून दूर राहील आणि त्याची सुरक्षा ही विद्यार्थ्याची सुरक्षा म्हणजे आपली सुरक्षा, आपली सुरक्षा म्हणजे शाळेची सुरक्षा, शाळेची सुरक्षा म्हणजे देशाची सुरक्षा, देशाची सुरक्षा म्हणजे लोकशाहीची सुरक्षा. धन्यवाद.